बाबा बाबा
मन
इपिकी जाती.
हा पिशवी पाहिजे तुम्हाला जांब.
इपिकी. हा. हा द्या.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज पाडायचे आहेत जांब, खूप जास्त झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवलंच आले त्या ब्लॉगमध्ये पण. आमच्या इथे पेरूचे झाडं खूप जास्त आहेत म्हणून, आणि त्याला एवढे जास्त लागलेले आहेत आणि त्याचा अक्षरशः असा सडा होत आहे खाली आणि ते वेस्ट जात आहेत, खराब होत आहेत. तसं तर कुणी आलं गेलं कुणी पण जांब घेऊन जाते, त्याला कुणी काय कुणीच काही म्हणत नाही. कुणी येणारं जाणारं पाहुणे रावळे कुणाच्यात आले काय आले कुणी तोडू तोडून येते. आणि गावाला सुद्धा आम्ही रिलेटिव्हला देतात, तरी पण जांब काय सरत नाहीत. किती चार पाच जांबाचे झाडं आहेत आणि एवढं मोठाले जांब आहेत, एवढ्याला असे पिकून टम्म झालेलं आहे. तुम्हाला ते मी व्हिडिओमध्ये दाखवतेच. तर चला म्हणलं. आणि इथं कसं जांब विकत नाहीत कुणीच, गावाकडं तसंच असते, काय नाही एकदम फ्रीमध्ये सेवा. आणि ते शहरामध्ये आम्हाला विकत खावं लागत खावं लागतात आणि किती महाग असतात पेरू. तर इथं इथं तर काय ऐकत नाहीत. आणि इथून तिकडं न्यायला मार्केटला कोण जाणार, कोण विकणार असं आहे. तर मी म्हणलं हे असे खराब होण्यापेक्षा इथं दररोज लेकरं येतात. आणि विशेष म्हणजे बदाम पण एवढे जास्त पडायलेत ना दारामध्ये, त्याचं सडच होत आहे. आणि मग लेकरं लहान लहान छोट्याले लेकरं येतात आणि जांब पण नेतात आणि बदाम पण नेतात इथून फोडून खाण्यासाठी, कुणी वाळून खाण्यासाठी. आम्हाला आहेत पण तेवढं खाणं होत नाही, खाऊन खाऊन किती खाणार आहे. इथं असल्यामुळं किसून बसल्यासारखी झाली खरं तर. आणि तर चला म्हणलं जांब सुमड्या सुमित तिकडे गेलेला आहे बाहेर, तर त्याला बोलून म्हणलं बोलून घ्यावं आणि तोडावं आणि जे लेकरं आले की त्यांना ते वाटून टाकावं जांब, कारण खूप जास्त पिकलेले आहेत, खराब होण्यापेक्षा त्याच्यामध्ये त्यांनी खाल्लेलं तरी बरे. म्हणून माझं असं चाललं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. आमच्या झाडाचे तुम्हाला पेरू पण दाखवते कसे आहेत कसे नाही, आणि लहान लेकरला ते वाटून पण टाकायचे आहेत. आणि जस्ट आताच इकडं काही बायका आल्या होत्या, त्यांना दिलेले आहेत जांब, ते आणखी त्यांनी सांगितले त्यांना पण पाठवायचे आहेत घरी. तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. सध्या तरी आमचा बेबी बंप एवढं झालेला आहे आणि आता आठवा महिना लागलेला आहे. तर दमान हे कर,
तिथून तिथून काढता येत नाही तर फेकलीस तरी तुला काढता येणार नाही तिथे.
तुझ्या हातावरच फेकायला, तिथून काढीन ना फेकणार. काय
घेऊ पण वाट डोक्यात पडायचं.
दमान काढ सुमड्या, बघ लय पडायले जांब खाली.
या हातावरच काढलं.
सुमड्या इकडे बघ ना, हिरवे आहेत ना ते नको काढू, ते मला उद्या परवा न्यायचे तर.
हा, धर.
थांब येऊ दे.
मयू जान करतो गहीर सीमा.
हे बघ एक
ताव त्या डोक्यावर तिथे एक नारळाच्या फाट आहे का, त्याच्यात एक जांब आहे.
हो.
काय जांब पडायला तर मनानं.
अगं तिथे फॅन बंद केलास नाही ग.
हा ताक ते वर दिसेल का नाही?
कोणतं हे?
ते ते काळ आहे की ते पिवळा बोरी पुडी बघ.
हा, पोरी बकरा आहे.
हा, ते हाताखाली आहे त्या फांदीमध्ये गोल अशी झाली त्याच्यात.
थांब, मी इकडे काढतो. बायजीला बोलून ना कॅच घ्यायला.
पडचिन बर का दमानं सुमड बाबा भी वाटायले मला दमानं.
हा हा.
अगं ते त्या पोरीनं बघ.
हाय
हा, बाई दे, बाई दे.
कुठं नेलीस ग तू? कुठं नेली जांब? मग इकडं ठेवा, चल दमान ठेवू इकडं. कुणाचं भी वाटायले. इकडं ठेव, इकडे इकडं दमान खुर्चीवर ठेव, खुर्चीवर आला ते ठेव.
अगं आपटू नक तशी आपटू नक दमान.
जांब कोण घ्यायला हाया?
जय
पिलू आहे माझ्याकडे माझं बाळ.
थांब र,
नका बाबा, तुझ्या पोटात बिटात लागेल.
खाली फेकलंस काय मग? तुझ्याजवळ पिशवी द्याय पाहिजे होती र.
द्यायची का? हाय की मग पिशवी.
हो, आता येईल या. मग
दे रे तिच्या मोबाईल.
बघ ना कशी म्हणते आमचा मोबाईल ती जणू घेऊन जाणार आहे ती, आहे का नाही
कोण या?
जशी?
कुणाला म्हणाली त्या पोराला का कार्तिकला?
हा
हा, पडलं घेऊ दिसत तर लय
धरे सुमड्या.
अलीकडे येतो ना आता खाली इकडे निघाले.
छतावरून बी तोडायचं तर तिकडून बी तोड.
छताहून पण येते.
त्याच्यावर तिकडून तो- तोडता येत नाही, जास्त पिवळी झालेली.
धर पिशवी देते.
काय खाली जांभ पडलं हो ते आता पडलं जांभ हे.
तीन चार छतावर फेकले वा, गेलोच नाही खुर्चीवर.
पुन्हा हातानं काढते ते जांब, हातानं काढते.
खाली पडू पडू वाटोळ होईल, त्याच्यापेक्षा तोडून वा वाटायचे कुणाला पण, कुणी खाते. आपल्या इथं गावाकडं कुणी विकत नाही काय नाही. शेंड्याला राहिलं तिथं हात पुरत नाही काय नाही. शेंड्याला राहिलं इकडल्या झाडाचे तर असे पिकलेत ना, लय जांब पिकलेत ह्या झाडाचे.
ए देखो दीदी.
वाटायचे का जांब हे वाटायचे?
ना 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 नाही.
अ जसे इकडं बघ माय ह्या जांब मन
रुपयाला एक जामून.
मन जांब घ्या जांब म्हणा म्हण.
दाबा द्या दाबा.
ताजा ताजा माल आहे म्हणा.
दादा दादा मला
आताच झाडावून काढलेत म्हणा जांब.
आता दादा.
अरे जांब घ्या, जांब म्हण.
दाबू द्या दाबू. इपिटी द्या ती.
हा पिशवी पाहिजे तुम्हाला?
इपिटी. हा हा द्या.
जांब घ्या म्हणा, जांब ताजे आहेत.
दादा दाबू द्या ते तुम्हाला.
हं. एका जांबाची एवढी जांब नाही आली तर लय पिकले. खाली तर सडा पडलाय, खाल्ले जांब नाही बघा. आमच्या सुमड्यानं जांब तोडून दिले एवढे, एकाच झाडाचे तोडलेच. हे सुमड बघा, या जशी मॅडम आमच्या जांब कसे भरायला तिथं.
आजच लय शेंड्याला आहे.
मस्त छान गोड जांब आहे इथं. तीन जांबाचे तर तसेच झाड आहेत.
खेकडा चप्पल तुझ्या बायाकडे दाखवणे खेकडा चप्पल.
आ
आम आम्ही ते
हा हा हे नेऊन देतेस माझ्या जांब त्या ह्याला.
आरुषला ते दे ना.
हे बघून खा जांब, घरच्याला सांग बघून खा.
हे बाळीचं पोरग आपल्या धर घे.
हा धर बघून खाय हो पाडशी. जशी ही आता या आपल्या शांत हाताला त्याला नेऊन दे जांबाव कॅरी बॅग मध्ये.
दात्याला नेऊन देऊ त्या.
थांब थांब राहू दे, ती दिली ना देऊ दे तिला, नेऊन द्यायचे ते वजन.
आगे नहीं गे सब दिए है मैंने वो बच्चे को.
तिला एकदा एक तोडून दे, इथलं हाताला इथलं येते का आली तसं दी. जशी अगं खाली रोळू नक ना, खराब होईल, उचलून नी.
क्या
हा जाई नेऊन दे.
तुम लेट आ गए गे.
हा मुंबईला गेल्यावर आजीला करमायचं नाही. तुला करमन का जशी?
तुला कर म्हण माय, तू इथंच राहा माझ्यापाशी.
हो म्हणा.
हा, त्या जयला जाऊ द्या.
टिकली काढ की होती एवढी भली.
हं.
अच्छा मजा वाटायली. हा बाबूच्या झोक्यामध्ये झोपलीस. इकडं बघ. <laughs> हा एवढ्याशा झोक्यात झोपलीस. झोका द्यायचा का राहू द्यायचा?
देता.